नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मागील जन्माची पुण्याई असेल तर योग्य वेळी सद्गुरू आपणास आपोआप भेटतात. काहींना त्रास होतो. माणसाचे भोग संपत आले की सद्गुरूंचा पत्ता भेटतो. काहींना अगोदर भेटतो, कारण त्याच्या मागील जन्माची पुण्याई असते. काहींना जाणीवपूर्वक भेटतो, काहींना अपघाताने, काहींना पत्ता भेटतो पण त्याचे मन तयार होत नाही. काही जण येण्यास इच्छुक असतात पण त्याच्या पाठीमागची काळजी, चिंता, पाप हे येऊ देत नाही. काही जण त्या पत्त्यावर येतात पण त्यांना मार्गात अडथळे येतात. काही जण भरकटतात, फसतात. ही त्याची परीक्षा असते, कारण त्याचे भोग हे त्यांना पोहोचू देत नाहीत. भोग संपत आले की सद्गुरू भेटतातच. आधी करावी सेवा मग मिळतो मेवा. आधी करावी चाकरी मग मिळते सद्गुरूंची सेवेची भाकरी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.